नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण समुद्राच्या खेकड्यांचा रस्सा तयार करतोय. तसे तर तीन चार प्रकारचे खेकडे येतात, समुद्राचे येतात, त्याच्यानंतर खाडीचे येतात, नदीचे येतात, पावसात येणारे येतात, गावठी म्हणतो ते. तर ह्यांना आम्ही कुर्ल्या पण म्हणतो किंवा फॅटस सुद्धा म्हणतात, असं समुद्राची फेट असं म्हणतात त्यांना. तर इथे बघा ते साफ कसं करायचं, तर पहिले पाय वगैरे काढून घ्यायचे, वरचं डवचं काढायचं, साईडचं जे वेस्ट आहे ते सगळं काढून टाकायचं जसं मी दाखवते तसं. आणि त्याच्या पोटात जी लाख किंवा अंडी असतात तर ती घ्यायची आणि बाकीचं सगळं वेस्ट मटेरियल आहे ते मी दाखवलं तसं काढून बाजूला करायचं. त्याच्यानंतर पाय छोटे आहेत ते बाजूला करायचे, मोठे पाय आहेत ते बाजूला करायचे, छोटे पाय वाटून घ्यायचे वाटणामध्ये आपल्याला, पण ते स्वच्छ सगळं धुवून परत एकदा आपण धुणार आहोत. आधी याच्या आपण दोन वेळा धुतलेत, आता हे साफ झाल्यानंतर हे बघा पुन्हा धुतले. असे सगळे आपले खेकडे साफ करून झालेत. वेस्ट किती आलंय ते पण तुम्हाला दाखवलंय. आणि साफ करण्याची, स्वच्छ धुण्याची जी क्रिया होती ती आपली पूर्ण झाली आहे. आता आपण रस्सा करण्यासाठी वाटण लागणार आहे, ते आपण मालवणी वाटण तयार करून घेऊया. तर इथे बघा मी कांदा भाजते. कांदा पहिला असा लालसर होईपर्यंत सुखात भाजून घ्यायचा. आता ह्याच्यात आलं आणि लसूण टाकून थोडंसं तेल टाकूया आणि अजून छान असा परतून घेऊया. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकूया आणि मग ते खोबरं सुद्धा छान असं आपण परतून घेऊया अगदी तांबूस होईपर्यंत. म्हणजे मग आपल्याला हे वाटण ना तेलात परतायची गरज नाही. वाटण ओतलं, पाणी ओतलं, मीठ टाकलं की आपलं जेवण तयार झालं. त्यामुळे आत्ताच आपल्याला खोबरं वगैरे छान खरपूस असं भाजून घ्यायला पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला सगळ्या मालवणी जेवणाच्या रेसिपी मिळणार आहे. तर बघा इथे आपण खोबरं भाजून घेतोय. जेव्हा पण आम्ही रस्से करतो, खेकड्याचा रस्सा, अंड्याचा रस्सा, त्याच्यानंतर कोंबड्याचा रस्सा, तर त्यावेळेस सुकं खोबरं वापरतो. ते आमचं भाजून ठेवलेलं असतं. तर ह्या वाटणामध्ये दोन तीन चमचे ते सुकं खोबरं सुद्धा आम्ही टाकतो. त्याच्यामुळे मालवणी जेवणाचा जो खमंगपणा आहे तो वाढतो. आता इथे बघा मी सगळं वाटण नाही वापरलंय, मला जेवढं वाटण पाहिजे तेवढं टाकलंय. हळद टाकली, मालवणी मसाला टाकला आणि कोथिंबिरीचे देठ टाकले आणि वाटण छान असं वाटून घेतले. फोडणीत कांदा टाकलाय आपण, तो परतून घेतल्यानंतर मालवणी मसाला आणि टाकलाय. थोडीशी हळद आपण वाटणामध्येच टाकली आहे बघा, आणि व्यवस्थित फोडणी परतून घेतली आहे. हा थोडासा मसाला आपण तरी येण्यासाठी टाकला, ह्याच्यात थोडंसं पाणीसुद्धा टाकलंय कारण आपण तेल कमी वापरतोय म्हणून. आणि तरीसुद्धा छान आलेली आहे बघा. त्यानंतर आपण हे वाटण ओतलं आणि छान असं मिक्स करून घेतले. आता आपण जे छोटे पाय ठेवलेत ना तर ते वाटून घेऊया, कारण त्याचं पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे. तर इथे बघा मी मिक्सरमध्ये ते पाय टाकते आणि वाटून घेते, कारण त्याच्या पाण्याशिवाय ह्या रश्श्याला चवच येणार नाहीये. त्याच्यामुळे थोडं तरी ह्या पायांचं आपल्याला पाणी टाकायलाच पाहिजे. हा मेन पार्ट आहे ह्या खेकड्यांचा. कुठचेही खेकडे असू देत, मी दाखवते त्या पद्धतीनेच करा तुम्ही. मग ते समुद्राचे असू दे, खाडीचे असू देत किंवा नदीचे असू देत. तर इथे अजून थोडंसं पाणी टाकून बघा मी व्यवस्थित असं गाळून घेते, कारण ह्याच्यात थोडीशी कच असते. तर आता बघा हे वाटण ओतून झालंय. आता आपण जे पाणी काढले ते पण ओतूया ह्याच्याबरोबर. आणि घट्ट पातळपणासाठी तुम्हाला जितकं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाका, कारण आपण रस्सा बनवतोय बघा. आणि त्याच्यानंतर आपण जे खेकडे साफ करून घेतलेत ना, तर ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचे आहेत. तर इथे मी पाणी टाकते आणि तळाचं पाणी जे आहे ते फेकून देणार आहे, जेणेकरून त्याच्यात पण थोडीशी कच असते. चवीपुरतं आपण मीठ टाकूया, हे बघा. आणि ह्याला चांगली दणकावून उकळी काढूया आपण मस्तपैकी, कारण ह्यांना काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा उकळी यायला लागली आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि इथे अशी मस्तपैकी खेकड्यांना उकळी आली आहे. आणि वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि दोन चार कोकम टाकूया. म्हणजे इथे आपला जबरदस्त खेकड्याचा रस्सा जो थंडीसाठी आत्ता आपल्याला पाहिजे तर तो तयार झालेला आहे. आणि आमच्या कोकणात जास्तचे थंडीसाठी असे रस्से तयार केले जातात. तर इथे बघा आपला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. धन्यवाद.